जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
अयोध्या येथे बावीस जानेवारीला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. याबाबत भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, बावीस तारखेला सुट्टी जाहीर करावी अशी अयोध्येच्या कार्यक्रमानिमित्त फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. तसेच बावीस तारखेला सुट्टी जाहीर करावी अशी अयोध्येच्या कार्यक्रमानिमित्त मी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. सरकारला मागणी करणार आहे. कोराडी येथील महालक्ष्मी जगदंबा मंदिरात सहा हजार किलोचा शिरा करण्यात येणार आहे. विष्णू मनोहर हा शिरा बनवतील. मोठं आयोजन महालक्ष्मी जगदंबा संस्थानात होणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलंय.
शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी रामभक्तांनी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये मला केली आहे. मी माननीय देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा यांना विनंती करणार आहे की बावीस तारखेला राम ज राम जन्मभूमीच्या त्या या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमानिमित्त जो अयोध्याला कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्रातली जनता ही प्रत्येक मंदिरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा सोहळा संपन्न करणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा ही मागणी आहे रामभक्तांची की सरकारने सुट्टी जाहीर करावी. तर मी आज माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करणार आहे की महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला अयोध्याला जी प्रतिष्ठापना होणार आहे प्रभू रामचंद्राची, त्या दिवशी महाराष्ट्रातसुद्धा रा रामभक्तांची मागणी मान्य करावी.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.